शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांचे हंगामी उत्पन्न धोक्यात आले आहे. सरकारकडून कोणतीही मदत मिळालेली नसून पावसाने आमचं सर्व काही पाण्यात बुडलं गेलं. सरकारने तरी आम्हाला न्याय द्यावा, अशी मागणी आता मका उत्पादक शेतकरी करताना दिसतोय. येवला तालुक्यातील देवरगाव येथे अक्षरशः मोठ्या प्रमाणात मका पिकात पाणी असल्याचे चित्र दिसत असून शेतकरी हतबल झाला आहे. हातातलं पीक डोळ्यादेखत पाण्यात बुडताना दिसतंय. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय.
मी राहुल लोखंडे, देवरगावचा एक तरुण शेतकरी. आमचं इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे मकाचं, कांद्याचं. व रोपं तर अक्षरशः राहिलेले नाही. भरपूर असं नुकसान आहे. सरकारने नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे, एक रुपया पण आलेला नाही. एकदम बिकट परिस्थिती आहे. पाणी तर भरपूर, गुडघ्या एवढं पाणी आहे इथे. नुकसान खर्च सुगट निघत नाही.
सुनील बबन डांगे, सुनील बबन डांगे. पाण्याना पावसाना इतके खराब झालेले पिकं, मका खराब झालेले, कांदे खराब झालेले. कुठल्याच्याला बाजार तर नाहीच नाही, पण पाऊस बी थांबत नाही. सतत सहा महिने पण पाऊस चाललेला आहे. दिवाळी नंतर बी पाऊस आहे, दिवाळीच्या आधी पण पाऊस, आधी नुकसान होईल होती, परत आता जास्त झालेली आहे. कांद्याला भाव नाही, कांदे खराब झाले, रोपं खराब झाले, काहीच राहिलेलं नाही. आता शासनानं मदत हजार ते पंधराशे रुपये हेक्टरी टाकीत आहे. कुठलेच आम्हाला एक रुपया टाकला नाही. अजून आम्हाला एका रुपयाची मदत भेटलेली नाही. मका सांगता येणार काहीच नाही. ढो- जनावरांना चारा पण नाही राहिला. कांद्याला भाव नाही, त्याच्यात कांदे खराब झाले, काहीच राहिलेले नाही. आता शासनानं लवकरच्या लवकर त्याच्यात निर्णय घ्यावा, लवकरच्या लवकर मदत द्यावा.